नमस्कार, मी सुमित्रा. आपल्या सर्वांचे Janalay Express Marathi वृत्तवाहिनीच्या शुभ कार्यात स्वागत आहे. जनसेवेचे व्रत हाती घेऊन आली हो घरोघरी आपली वृत्तवाहिनी Janalay Expressची जलद भरारी. चला तर मग पाहूया आजच्या ठळक घडामोडी. कल्याण पूर्वेत फुटपाथ व रस्त्यावर अतिक्रमण केलेल्या टपऱ्यांवर मनपाची धडक कारवाई. 4J प्रभागाचे सहाय्यक आयुक्त सचिन तामखेडे प्रत्यक्ष हजर राहून केली मोठी कारवाई. आता मनपा क्षेत्रात अनधिकृत बांधकाम दिसल्यास बेधडक कारवाई होणार. मनपा पथक प्रमुख भगवान पाटील आणि अरुण बागुल यांचा दरारा कायम. रस्ता व फुटपाथ झाला मोकळा. फेरीवाल्यांचा पसारा जेसीबीच्या साहाय्याने ध्वस्त केला. कल्याण पूर्वेत फेरीवाल्यांचा कचरा साफ करून स्वच्छता अभियानाची सुरुवात. कल्याण पूर्व विभागातील 4J प्रभागात फेरीवाल्यांमुळे नागरिकांना फुटपाथवरून चालण्यास फारच त्रास होत असल्याचे दिसत होते. रस्त्याच्या वाहतूक कोंडीमुळेही नागरिकांना मोकळा श्वास घेता येत नव्हते. जे प्रभाग क्षेत्र कर्तव्यदक्ष सहाय्यक आयुक्त सचिन तामखेडे यांनी तात्काळ मनपा आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांच्या निर्देशांचे पालन करत मनपा उपायुक्त अवधूत तावडे यांच्या आदेशानुसार गेल्या आठवड्यापासून फेरीवाल्यांवर जोरदार कारवाई सुरू केली. मनपा अतिक्रमण विभागाचे कर्तव्यदक्ष निर्भीड पथक प्रमुख अरुण बागुल आणि भगवान पाटील यांच्या नेतृत्वात फेरीवाला पथकाचे कर्तव्यदक्ष कर्मचारी यांनी जेसीबीच्या साहाय्याने जुनी जनता बँक ते कडवमप्पा शाळा क्रमांक 14 येथे धडक कारवाई सुरू केली. या दरम्यान फुटपाथवरील 14 टपऱ्या, 7 शेड जेसीबीने निष्कासित करण्यात आले. अधीक्षक हनुमंत यादव, अतिक्रमण कर्मचारी चंद्रकांत जावळे, सुरेश कामराज, सुहास कांबळे, विनोद चव्हाण, संजय पगारे यांनी या तोडक कारवाईत आपले कर्तव्य निभाविले आहे.
सर बोला, काय आज कारवाई झाली आहे मोठी, गेल्या 2 दिवसापासून जोरात कारवाई आहे, काय सांगू शकता कारवाईबद्दल?
माननीय आयुक्त महोदय यांच्या आदेशानुसार व श्री सहाय्यक आयुक्त सचिन तामखेडे यांनी स्वतः सर्व फेरीवाले फौजे प्रभागातील यांना घेऊन रस्त्यामध्ये येणारे फुटपाथवरचे अडथळे आणि जी अतिक्रमण झाले होते रस्त्यावर ते काढून टाकण्यासाठी आज गेली 4-5 दिवस ही कारवाई करण्यात येत आहे आणि आज ती पूर्ण करण्यात आली.
मध्यंतरी कारवाई दरम्यान तुम्ही पहिली कारवाई केली, दुसऱ्या कारवाईमध्ये काहीतरी कोणाशी ते वाद झाला, काय झाला होता त्याचं ते?
यापूर्वी अरुण बागुल यांच्यावर
हमला
कारवाई करताना लोकांनी त्यांना डिस्टर्ब केलं आणि त्यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे स्वतः आम्ही रस्त्यावर येणारे अडथळे काढण्यासाठी सर्व टीमसह आज पोलिसांमार्फत त्यांना घेऊन कारवाई करण्यात आली. यापूर्वी पथक क्रमांकावर कारवाई करताना फेरीवाल्यांकडून वारंवार त्यांना त्रास दिला जायचा, अंगावर धावून यायचे. परंतु नवनिर्वाचित आमदार सुलभाताई गायकवाड यांच्या मध्यस्थीने राहिलेले वाद निवळले आणि इथून पुढं कारवाई करताना शांततेच्या मार्गाने आणि व्यवस्थित फेरीवाल्याने लोकांना त्रास नाही होईल अशाप्रमाणे कारवाई करावी असं त्यांनी स्वतः आम्हाला सांगितलं.
तो वाद आजच्या कारवाईमध्ये काय झालं? आज जेव्हा कारवाई केली तुम्ही?
आज फोरजेचे सहाय्यक आयुक्त सचिन तामखेडे स्वतः कारवाई करता हजर.
स्वतः हजर होते.
सुलभाताई गायकवाड या स्वतः येऊन त्यांनी दुकान फेरीवाले, दुकानदार आणि कर्मचाऱ्यांच्यामधील वाद संपवला व शांतता मार्गाने पुढील कारवाई आम्ही सुरुवात केली.
4J प्रभागातून सतत कारवाई करत असताना फेरीवाल्यांचे बरेच अडथळे निर्माण होतात. त्या अडथळ्यांना सावरूनसुद्धा सदर फेरीवाले आणि दुकानदार हे फुटपाथवर सर्व सामान ठेवलेले असतात. तरीसुद्धा माननीय आयुक्त मॅडम, उपायुक्त तावडे साहेब यांच्या आदेशानुसार आणि आपले प्रभाग 4Jचे सचिन तामखेडे साहेब यांच्या आदेशानुसार आम्ही सतत जवळजवळ एक हप्त्यापासून कारवाई करत आहेत. तरी मागील 2 दिवसात व्यापारी आणि पथक प्रमुख आणि आमचा स्टाफ, पोलीस स्टाफ यांच्यासह आमच्यावर वारंवार फेरीवाले कारवाई करू नका, अडथळा निर्माण करतात. त्या दरम्यान बरेचसे फेरीवाले आणि इतर व्यापारी लोक अंगावर धावण्याचा प्रयत्न करतात. तरीसुद्धा त्यांना न जुमानता आम्ही सतत कारवाई करत आहेत. परवा आमदार सुलभाताई गायकवाड हे स्वतः त्या फेरीवाले आणि आमच्या पथकात जवळजवळ बऱ्याच वेळेस बाचाबाची झाली आणि त्या दरम्यान फेरीवाले आमच्या अंगावर धावून येत होते. त्या दरम्यान आमदार सुलभाताई गायकवाड यांनी मध्यस्थी करून तो आमचा वाद मिटवला. आज स्वतः आमचे सहाय्यक आयुक्त सचिन तामखेडे साहेब हे स्वतः येऊन स्वतः कारवाई केली. बरेचसे स्टॉल वगैरे, हातगाड्या वगैरे हे आम्ही निकषित केले आहेत आणि केलेले स्टॉल हे सर्व हे तोडून JCB आणि पोलीस पथकासह तामखेडे साहेब, अधीक्षक यादव साहेब आणि आमचे भगवान पाटील हे सर्व पथकासह आम्ही सर्व रोडावर येणारे, सर्व ते फुटपाथवर येणारे सर्व स्टॉल वगैरे सर्व सर्व निकषित केलेले आहेत. चालताना नागरिकांना होणारा त्रास, त्या त्रासापासून मुक्त केलेला आहे. आज त्यांना रस्ता पूर्ण मनमोकळा करून दिलेला आहे. कुठलाही अडथळा होत नाही. पथक प्रमुख श्री अरुण बागुल, मी स्वतः आणि अधीक्षक यादव साहेब, पाटील आणि पथकासह सचिन तामखेडे साहेब हे स्वतः येऊन आम्ही ही कारवाई आज पूर्ण केलेली आहे. अशीच कारवाई नागरिकांच्या सुविधासाठी आम्ही सतत कारवाई करू. जरी फेरीवाले किंवा फेरीवाले संघटनेचे अध्यक्ष वगैरे हे जरी आले, त्यांना समजूतपणाने सांगून अगर ऐकत नसेल तर सतत कारवाई आम्ही चालू ठेवणार आहेत.
आज 4J प्रभाग क्षेत्रांतर्गत आपल्याकडे कोळशेवाडी परिसरामध्ये जनता बँक व मराठी शाळेच्या दरम्यान अतिक्रमण विभागामार्फत अनधिकृत टपरी जे काही व्यवसाय असतील त्यांच्यावर कारवाई करून JCBच्या मार्फत आपण ते निष्कासनाची कारवाई करण्यात आलेली आहे. आपल्या प्रभागामार्फत दैनंदिन स्तरावर कारवाई सुरू असते, परंतु 2 दिवसापूर्वी कारवाई करण्याकरिता पथक गेले असता त्या ठिकाणी काही अनधिकृत पद्धतीने व्यवसाय करणाऱ्या व्यापाऱ्यांनी त्या ठिकाणी शाब्दिक चकमक झाली. त्या कारणास्तव आज मी स्वतः प्रत्यक्ष उपस्थित राहून त्या ठिकाणी आम्ही कारवाई केलेली आहे. सदर कारवाईकरता माननीय आयुक्त इंदुराणी जाखड मॅडम तसेच माननीय उपायुक्त श्रीयुत तावडेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पथक प्रमुख भगवान पाटील तसेच अरुण बागुल यांच्या पथक प्रमुखच्या मार्गदर्शनाखाली देखील आपण सर्व पथकाने एकत्रित येऊन कारवाई केलेली आहे.